माझे नाव दीपाली आहे. आज मी तुम्हाला माझ्या मुलीवर झालेल्या अत्याचाराची कहाणी सांगणार आहे. माझ्या लग्नाला 6 वर्षे झाली होती, पण मला अजून मुले झाली नव्हती. माझे पती देखील खूप चांगले व्यक्ती होते. माझ्या पतीचे नाव संजीव होते. संजीव व्यतिरिक्त त्याचे आईवडील संजीवच्या कुटुंबात होते. त्याला 3 भाऊ आणि 2 बहिणी होत्या. सर्व भाऊ विवाहित होते. संजीव सर्वात लहान होता आणि त्यांना संजीवपेक्षा 2 बहिणी होत्या. दोन्ही बहिणींचेही लग्न झाले होते. माझ्या सासूबाई पण खूप छान होत्या. मला माझ्या सासरच्या घरात खूप प्रेम मिळाले. माझ्या सासूबाईंनी मला मूल होत नाही म्हणून कधीही टोमणा मारला नाही. ती फक्त म्हणायची की हे सगळे नशिबाचे खेळ आहेत. ज्याच्या नशिबात जे लिहिले आहे त्याला तेच मिळेल. काहींना उशिरा तर काही लवकर. माझी सासू मला सांगायची की तू निराश होऊ नकोस आणि थांब, ईश्वराने दिलेल्या संयमाचे फळ गोड असते. आणि माझ्या सासूबाई अगदी बरोबर होत्या. माझ्या लग्नाच्या 6 वर्षानंतर जेव्हा मला कळाले की मी आई होणार आहे, तेव्हा माझ्या घरात आनंदाची लाट उसळली. मला मुलगी झाली. मी माझ्या मुलीला खूप प्रेमाने वाढवले. ज्या दिवशी मी माझ्या मुलीला जन्म दिला, माझे कुटुंब खूप आनंदी होते. माझ्या सासूबाईंनी नातीला आपल्या मांडीत उचलले तेव्हा त्या म्हणाल्या, देवाने तुला एक मैत्रीण दिली आहे. जरी मला कोणीही मैत्रीण नव्हती. लग्नाआधी माझ्या ज्या मैत्रिणी होत्या त्या एकतर कालांतराने वेगळ्या झाल्या किंवा मी ज्या खऱ्या मैत्रीच्या शोधात होते ते पूर्ण होऊ शकले नाही. मला वाटत होते की मी माझ्या मैत्रिणींसोबत प्रत्येक गोष्ट शेअर करावी, पण मला अशी कोणी मैत्रीण नव्हती, तर मला बहीणही नव्हती. मी 3 भावांची एकुलती एक बहीण होते. सासूबाईंचे म्हणणे ऐकून माझ्या मनात एक आशा निर्माण झाली. मी माझ्या सासूबाईंना विचारले, आई मुलगीसुद्धा मैत्रीण बनू शकते का? ती म्हणाली, हो नक्कीच. देवाने आई आणि मुलीचे नाते खूप गोड केले आहे. जर एखाद्या स्त्रीला तिच्या मुलीमध्ये स्वतःला पाहायचे असेल तर तिला आई, एक बहीण आणि एक मैत्रीण देखील दिसते. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. माझ्या आनंदाला सीमा नव्हती. शेवटी देवाने मला एक मैत्रीण दिली होती. माझी मुलगी मोठी होईल आणि माझ्या सर्व गोष्टी तिच्यासोबत शेअर करेल याची मी आतुरतेने वाट पाहत होते. आई आणि मुलगी आम्ही दोघेही एकमेकांशी खूप गप्पा मारायचो. पालकांची इच्छा असेल तर ते मुलांचे मित्र बनू शकतात हे खरे आहे, कारण ही मैत्री अचानक निर्माण होऊ शकत नाही. लहानपणापासूनच मुलांची मैत्री करावी लागते आणि ती जसजशी मोठी होतात तसतसे हे नाते अधिक घट्ट होत जाते. सुरुवातीपासूनच मी माझ्या मुलीचे अनेक नखरे सहन केले. माझं तिच्यावर खूप प्रेम होतं. तिने तोंडून काही मागितले आणि मी वेळेपूर्वी सर्व काही आणून दिले नाही असे कधीच झाले नाही. माझे पती देखील खूप चांगले होते आणि त्यांच्या मुलीवर त्यांचे खूप प्रेम होते. आमची मुलगी म्हणजे आम्हा पतीपत्नीचा दोघांचा जीव होते. माझ्या मुलीचे नाव रिया होते. रिया आता मोठी झाली होती आणि उंचीने अगदी तिच्या वडिलांसारखी होती, पण तब्येतीत अगदी माझ्यासारखी होती. ती माझी धाकटी बहीण वाटत होती. आम्हा दोघींचे कपडे आणि शूज एकाच मापाचे आले हे पाहून मला खूप आनंद व्हायचा, कारण यावेळेची मी खूप आतुरतेने वाट पाहत होते. माझी मुलगी कधी मोठी होईल आणि तिला पाहून मला आनंद होईल की शेवटी मलाही या घरात एक सोबती आहे. आमच्या मुलीच्या जन्मानंतर काही काळानंतर माझ्या पतीची दुसऱ्या शहरात बदली झाली. आता आम्ही आमच्या सासरच्या घरापासून दूर जाऊन या घरात राहू लागलो होतो.
मी आणि माझ्या पतीने आमच्या मुलीची लहानपणापासूनची प्रत्येक इच्छा पूर्ण केली होती. माझ्या पतीलाही त्यांच्या मुलीला पाहून खूप आनंद झाला आणि आम्ही दोघे आई आणि मुलगी एकमेकांवर खूप प्रेम केले. माझ्या नवऱ्याचे म्हणणे होते, माझ्या घरातील आनंद पाहून मला खूप आनंद होतो. मला हवं तसं तू माझ्या मुलीला वाढवलं आहेस. माझ्या पत्नीने माझ्या मुलांची काळजी घ्यावी, त्यांच्यावर प्रेम करावे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांचा आदर करावा असे मला नेहमीच वाटत होते. असे अनेक पालक आहेत जे आपल्या मुलांचे संगोपन करताना त्यांचा आदर करणे विसरतात. आदर फक्त मोठ्यांचाच नाही तर लहान मुलांचाही आहे. जेव्हा मी माझ्या नवऱ्याची स्तुती ऐकली तेव्हा मला आणखी आनंद वाटायचा. रियानंतर मला मूलबाळ झाले नाही, म्हणूनच आम्ही रियाला आमचा मुलगा आणि मुलगी दोघं म्हणून स्वीकारले. मला रियाबद्दल खूप जिव्हाळा होता. माझी मुलगी खूप सुंदर होती. आईवडिलांच्या अपार प्रेमाने तिला खूप आत्मविश्वास दिला होता. ती जिथे गेली तिथे ती मेहफिलचा जीव होत होती. लोक तिच्याकडे मागे वळून बघायचे. रियाला मला तिच्या मनातलं सगळं सांगायची सवय होती. ती मला तिच्या छोट्या छोट्या गोष्टी सहज सांगायची, जशी मैत्रीण तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला सांगते. मी तिला काही सांगितले तर आईला वाईट वाटेल असे तिला कधीच वाटले नाही. आम्ही दोघींनी एकमेकांची खूप काळजी घेतली आणि आदर केला. सर्व काही अगदी छान चालले होते आणि आमचे आयुष्य खूप आनंदात चालले होते. एक दिवस रिया मला म्हणू लागली, आई उद्या माझ्या मैत्रिणीच्या मोठ्या बहिणीची हळद आहे आणि तिने आम्हाला बोलावले आहे. तू पण चल माझ्याबरोबर. सुरुवातीला मला वाटले की मी काहीतरी निमित्त काढू, पण नंतर विचार आला की मी माझ्या तरुण मुलीला एकटे कसे जाऊ देऊ. तर मी म्हणाले, ठीक आहे, मी पण तुझ्यासोबत जाईल. मग मी रियासोबत तिच्या मैत्रिणीच्या बहिणीच्या हळदीला गेले. तिथे बराच गदारोळ झाला. सर्व मुली नाचत होत्या, पण माझी मुलगी रिया माझ्यासोबत बसली होती. ती खूप सुंदर दिसत होती. आजूबाजूच्या बायकाही मला एकच विचारायच्या, ही मुलगी कोण आहे? आम्ही दोघी आई आणि मुलगी तिथे खूप मजा केली आणि घरी परतलो. घरी आल्यावर मी रियाची दृष्ट काढली, कारण ती कुठेही गेली तरी ती आल्यानंतर तिची नजर हटवायला मी विसरत नव्हते. मी रात्री झोपण्यापूर्वी रियाच्या खोलीत तिचा दुधाचा ग्लास देण्यासाठी गेले तेव्हा ती मला म्हणू लागली, आई मला सकाळी लवकर उठवू नकोस, कारण मी शाळेत जाणार नाही. मला जास्त वेळ झोपायची आहे. मी म्हणाले, ठीक आहे, तू म्हणशील तसंच होईल. मी पण सकाळी रियाला उठवले नाही. दुपारी 1 वाजेपर्यंत ती झोपत होती. रियाला जाग आल्यावर मी तिला म्हणाले, बेटा आज तू खूप वेळ झोपलीस. रिया म्हणू लागली, हो आई, तू बरोबर आहेस, मलाही ते जाणवते. खरं तर मी पुन्हा पुन्हा उठण्याचा प्रयत्न करत होते, पण मला खूप डोकेदुखी होत होती आणि माझे डोके इतके जड झाले होते की मला पुन्हा पुन्हा झोप येत होती. आताही मी मोठ्या कष्टाने उठले. रियाचे बोलणे ऐकून मी अस्वस्थ झाले. मी रियाला म्हणाले, बेटा काल मी तुझी दृष्ट काढली होती, मग असं का झालं? मी रियाला धीर दिला आणि मग तिची पुन्हा दृष्ट काढली आणि देवासमोर बसून तिच्यासाठी प्रार्थना करू लागले. रियाला जेव्हा कधी एक ओरखडाही यायचा तेव्हा आम्ही दोघे नवरा बायको तिची खूप काळजी करत होतो. काही वेळाने रियाला जरा बरे वाटू लागले.
रात्री संजीव घरी आल्यावर रिया वडिलांना म्हणाली, पप्पा आज बाहेर जेवायला जाऊया. संजीव लगेच म्हणाला, ठीक आहे, तुम्ही तयार व्हा आणि मी पण तयार होतो, आज आपण बाहेर जेवण करू. आणि त्यानंतर एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवायला गेलो. जेवण करून आम्ही घरी परतत असताना रियाने आईस्क्रीम खाण्याचा हट्ट केला आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. सर्व काही अगदी सुरळीत चालले होते. घरी येताच रिया म्हणू लागली, आई मला पुन्हा डोके दुखत आहे. ती डोकं धरून बसली. संजीव आणि मी काळजीत होते. मी म्हणाले, बेटा आता वेदना कमी झाल्या आहेत का? ती म्हणाली, नाही आई, डोकं खूप जड वाटतंय सध्या. मला माझ्या मुलीची खूप काळजी वाटत होती. मी संजीवला सांगितले की रियाला काल रात्रीपासून डोकेदुखी होत होती. संजीव मला ओरडू लागला आणि म्हणाला, तू याकडे दुर्लक्ष करू नकोस, आता आपण रियाला डॉक्टरकडे घेऊन जाऊ. आम्ही दोघे रियाला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी चेकअप केल्यावर ते म्हणाले, सर्व काही ठीक आहे, पण तरीही तुम्ही तुमच्या मुलीचे डोळे एकदा तपासा, कारण दृष्टी कमी झाली तरीही मुलांचे डोके दुखते. मी रियाचे डोळेही तपासले होते आणि तेही ठीक होते. मात्र डोकेदुखीचे कारण समजले नाही. बरं, मी तिला शाळेतून काही दिवस सुट्टी घेण्यास सांगितले. घरी आराम केल्यास बरे वाटेल, घरात तुला शांतता मिळेल. मी रियाला घरी ठेवले आणि ती तिच्या खोलीत बंद राहिली. मी जेव्हा जेव्हा तिच्याकडे गेले तेव्हा मला ती झोपलेली दिसायची. मला हे सगळं खूप विचित्र वाटत होतं, कारण माझी मुलगी अशी नव्हती. ती खूप बोलकी मुलगी होती, जी तिच्या मोबाईलवर किंवा टीव्हीवर जे काही पाहायची ते मला येऊन सांगायची. ती जेव्हाही नवीन काही वाचायची तेव्हा ती माझ्याशी शेअर करायची. पण आता ती झोपत राहते. मला तिला उठवणे योग्य वाटले नाही. पण रियाला जाग आल्यावर मी तिला विचारले, रिया तुला एवढी झोप का येत आहे? तर ती म्हणाली, आई मलाही हे माहीत नाही. मी ही सुट्टी फक्त झोपण्यासाठी घेतली नाही. आई मला तुझ्याशी खूप बोलायचं होतं आणि मजा करायची होती. मला कळत नाही का मला इतकी झोप येते. रियाचे बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटले. म्हणजेच हे जे काही घडत होते ते माझ्या मुलीच्या नियंत्रणात नव्हते. मग मी रियाला सांगितले की तिने शाळेत जायला सुरुवात करावी, कुणास ठाऊक तिथे जाऊन तुला आराम मिळेल. रिया ही शाळेत जाऊ लागली आणि घरी परत येताच गणवेश न बदलता तिच्या खोलीत झोपायची. मला तिला विचारायचं होतं, सांग आज तुझ्या शाळेत काय झालं, तू काय अभ्यास केला आहे, तू तुझ्या मित्रांशी काय बोललीस? पण तिला झोप लागली की काय आणि ती उठल्यावर मी तिला हा प्रश्न विचारायचे. मग ती डोकं धरून बसायची आणि ती मला म्हणायची, आई मला खूप डोकं दुखतंय, मी आराम करताच उठल्यावर मी तुला सर्व काही सांगेन. असेच 15 दिवस निघून गेले होते आणि रियाने तिच्या मनातील भावना माझ्याशी शेअर केल्या नाहीत. तिची डोकेदुखी बरी होत नव्हती आणि मी रियाबद्दल सर्व काही माझ्या नवऱ्याला सांगायचे. आपल्या तरुण मुलीची अवस्था पाहून त्यालाही वाईट वाटत होते. आम्हाला काही समजत नव्हते. मी विचार करत होते, रियाला काय झालंय? एक दिवस संजीव मला सांगू लागला, कधी कधी असं होतं की मुलं परीक्षेची काळजी करू लागतात. तू रियाशी बोल, तिला परीक्षा द्यायची नसेल किंवा नापास होण्याची भीती वाटत असेल तर तिला सांग की आमचा याला काही आक्षेप नाही, तू पुढच्या वर्षी 9वीचे पेपर दे.
मी हेच रियाला सांगितल्यावर ती हसायला लागली आणि म्हणाली, नाही नाही आई, असं काही नाही. तुम्ही लोक विनाकारण टेन्शन घेत आहात. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. यावेळीही मी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होईल. मी रियाला म्हणाले, मग काय हरकत आहे रिया, तू काहीशी बदललेली दिसत आहे. हे ऐकून रियाच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, आई मला कळत नाही की मी कशी बदलली आहे. मी बदलू इच्छित नाही. मला स्वतःला माझ्या आयुष्याचा पूर्वीसारखा आनंद घ्यायचा आहे. मला माझे पूर्वीचे आयुष्य खूप आवडत होते. मी रियाला सांगितले की तू पूर्वीसारखीच राहण्याचा प्रयत्न कर. आता तू पूर्वीसारखी होऊ शकते. तू आमच्यासाठी पूर्वीसारखीच आहेस. रिया म्हणू लागली, आई मी माझ्या परीने प्रयत्न करेल. असं म्हणत ती उठली आणि तिच्या खोलीत गेली. आता मला समजले की माझ्या मुलीची तब्येत पूर्णपणे ठीक आहे. तिला कोणताही आजार नाही. ती थोडी मानसिक अस्वस्थ झाली आहे. मी रियाला म्हणाले, बेटी तुला काही हवे असेल तर मला सांग, किंवा तुझी काही इच्छा आहे जी अद्याप पूर्ण झालेली नाही. तर तिने माझा हात धरला आणि म्हणाली, आई तू आणि पप्पा सोबत असताना असे कधीच घडले नाही की माझी एकही इच्छा पूर्ण झाली नाही. माझ्या खोलीत जा आणि बघ, मला जे काही लागेल ते तिथे आहे. Laptop, mobile, tablet, TV, AC, नवीन कपडे, नवीन शूज, माझ्याकडे सर्व काही आहे. कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. आणि असेल तर मी तुम्हाला सांगेल. याचा अर्थ रियाला कशाचीच गरज नाही असा माझा अंदाज होता. पण जसजसे दिवस जात होते तसतशी माझी मुलगी जी घरभर आवाज करत होती ती गप्प राहू लागली. आता तिने तिच्या खोलीतून बाहेर पडणेही बंद केले होते. मी जेव्हाही तिच्या रूममध्ये जायचे तेव्हा ती माझ्याशी बोलायची आणि मग जाऊन झोपायची. तिला आता माझ्याशी बोलायचंच नाही असं मला वाटत होतं. हे सर्व पाहून माझे हृदय दुखू लागले. माझ्या मुलीला काय झाले ते मला माहीत नाही. माझ्या एवढ्या चांगल्या मुलीला काय झाले असेल? मला माझी मुलगी लवकरात लवकर पूर्वपदावर आणायची होती. संजीव आणि मी रियासोबतचे आमचे वागणे लक्षात घ्यायला सुरुवात केली होती. पण आमचे रियाशी वागणे पूर्वीसारखेच होते. मला असे वाटले की आमच्या वागण्याने किंवा आमच्या घरातील बदलांमुळे आमच्या मुलीची अवस्था अशी झाली आहे. पण मला असे काही दिसत नव्हते. संजीवला कामानिमित्त 3 दिवस शहराबाहेर जावे लागले. मला वाटले की हा एक चांगला काळ आहे. आजकाल रियाच्या बदलत्या वर्तनाबद्दल मला चांगलीच माहिती मिळू शकते. मी रियाला सांगितले की तुझे वडील 3 दिवसांपासून घराबाहेर गेले आहेत, तर तू रात्री माझ्यासोबत झोप. ती माझ्यासोबत झोपायला तयार झाली. आता रिया आणि मी एकाच खोलीत झोपू लागलो. रात्री बोलता बोलता आम्ही दोघे झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी रात्री ती खूप शांत झोपली होती. तेव्हा अचानक मला रियाचा रडण्याचा आवाज आला. हा आवाज खूप विचित्र वाटत होता. मी पटकन उठून बसले आणि रूमचा लाईट लावला. रिया खूप घाबरलेली दिसत होती. मी तिला विचारले, काय हरकत आहे? मी पाहिले की रिया रडत होती. मी विचारले, मला सांग तू का रडतेस रिया?
तिने माझ्यासमोर हात पुढे केला. मी तिच्या हाताकडे पाहिले तर त्यावर एक कट होता आणि तिच्या हातातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. मी तिला म्हणाले, रिया, हे सर्व काय आहे? हे कसे घडले? तर ती म्हणाली, आई, मला काय झाले आहे ते मला माहीत नाही. मी गाढ झोपेत असताना अचानक मला हाताला हलके दुखू लागले. मला जाग आली तेव्हा माझ्या हातातून रक्त येत असल्याचे दिसले. मी पटकन धावत जाऊन फर्स्ट एड बॉक्स आणला आणि तिच्या हातावर पट्टी बांधली. कपडे घालताना मी रियाला विचारले, बेटा, हे सर्व कसे घडले याबद्दल तुला काही माहिती आहे का? ती नाही म्हणाली. तिने मान हलवली आणि म्हणाली की मला काही माहीत नाही. तिच्या चेहऱ्यावर त्रास स्पष्ट दिसत होता. माझे मन खूप घाबरले होते. मी पटकन संजीवला फोन केला आणि त्याला सगळा प्रकार सांगितला आणि त्याला लवकर घरी यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी तो घरी आला. त्याने रियालाही विचारले, सांग बेटी, तुझ्या हाताला काय झाले? तर रिया डसाडसा रडू लागली आणि मला मिठी मारली आणि म्हणाली, आई, मला खूप भीती वाटते, कृपया मला वाचवा. माझ्या मुलीची अशी अवस्था पाहून मी वेडी झाले होते. असेच आणखी 2-3 दिवस गेले. जेव्हा मला रियाच्या खोलीतून रडण्याचा आवाज येऊ लागला. मी धावत तिच्या खोलीत गेले आणि पाहिले की ती कपाट उघडून उभी होती आणि तोंडावर हात ठेवून खूप रडत होती. मग मी तिच्या जवळ गेले आणि विचारले, काय झाले रिया? तर तिने मला मिठी मारली आणि रडू लागली आणि म्हणाली, आई, हे बघ माझ्यासोबत काय होत आहे. कोणीतरी माझे सर्व कपडे कापले आहेत. मी पण तिच्या वॉर्डरोबमध्ये पाहिलं तेव्हा रियाच्या वॉर्डरोबमधले सगळे कपडे कुठून तरी कापलेले पाहून मला धक्काच बसला. कुणाचा स्कार्फ जळाला होता किंवा कुणाच्या कपड्यांचे बाही गायब होते किंवा कुठल्या कपड्याला छिद्र पडले होते. हे सगळं पाहून मला आश्चर्य वाटलं. हे सगळं कुणी केलं असेल? मी रियाला विचारले, हे कसे झाले? ती म्हणाली, नाही, मला माहिती नाही, मला काही कळाले नाही. ती खूप रडू लागली. रात्री संजीव कामावरून परत आला तेव्हा त्याने रियाला विचारले की बेटा, तुला काहीतरी माहिती असेल, खोलीत कोण आले, कोणी केले हे? तर ती रडायला लागली आणि म्हणाली की मला माहिती असते तर मी तुम्हाला नक्की सांगितले असते. मी रियाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, काही हरकत नाही बेटा, फक्त कपडेच होते आणि नवीन येतील, मी तुला अजून कपडे घेईल. मला रियाच्या डोळ्यात तक्रार दिसत होती. ती म्हणाली, आई, हे माझे सर्वात आवडते कपडे होते. मी म्हणाले, काही हरकत नाही, मी तुला असे आणखी कपडे देईल. उदास होऊ नकोस आणि टेन्शन घेऊ नकोस, पूर्वीप्रमाणे सर्व काही ठीक होईल. काही वेळाने मी माझ्या खोलीत आले तर संजीव मला सांगू लागला, मी अंघोळ करणार आहे, माझे कपडे काढ. मी माझा वॉर्डरोब उघडला तेव्हा संजीवचे सर्व कपडेही कापलेले पाहून मला आश्चर्य वाटले. त्याच्या ऑफिसचे कपडेही कापले गेले होते. मी घाबरून संजीवला हाक मारली, त्याला सर्व काही दाखवले. मग तो मला गप्प बसायला म्हणाला की हे रियाला कळू नये, हे सगळं बघून ती आणखीनच अस्वस्थ होईल, म्हणूनच मी हे कोणालाच सांगितलं नाही. पण आता आमच्या घरात हा रोजचे काम झाले होते. आमच्या घरात रोज काही ना काही तोटा व्हायचा आणि रियाच्या बहुतेक गोष्टी हरवल्या जायच्या. तिची कोणतीही आवडती वस्तू एकतर कापली जायची किंवा तुटायची आणि मग तिच्या खोलीतून छोट्या छोट्या गोष्टीही गायब व्हायला लागल्या.
ज्याप्रमाणे तिची नेलपेंट, बोटांच्या अंगठ्या, तिची लिपस्टिक, कधी काही तर कधी काही दुसरे. हे सर्व पाहून ती डिप्रेशनची शिकार होत होती. तिने आपल्या खोलीतून बाहेर पडणे सोडून दिले होते, हसणे थांबवले होते. आमच्या घरातील मोलकरीणही हे सर्व पाहत होती. एके दिवशी मोलकरीण मला म्हणाली, बहीण, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. जर तू मान्य केलीस तर तू मला रागावणार नाहीस तर? मी म्हणाले की नाही, सांग ना तुला काय म्हणायचे आहे. मग ती म्हणू लागली, रिया बाळावर कोणीतरी काळी जादू केली आहे असे मला वाटते. हे शक्य आहे की कोणीतरी तुमच्या मुलीवर काळी जादू करत आहे, किंवा हे देखील शक्य आहे की एखाद्याला तुमच्या मुलीचा हेवा वाटत असेल आणि या मस्तरामुळे तो तिला इजा करून आपल्या हृदयात शांती आणू इच्छितो. मोलकरणीचे म्हणणे मला काहीसे बरोबर वाटले. मी तिला म्हणाले, हो, तुझं बरोबर आहे, हे देखील होऊ शकते. आणि आता मला सांग, या समस्येतून कसे बाहेर पडायचे? तर ती म्हणाली की मी तुम्हाला तांत्रिक बाबाकडे घेऊन जाते. तुम्ही माझ्याबरोबर तिथे आलात तर तो तुम्हाला सगळं सांगेल, तुझ्यासोबत हे सगळं का होत आहे. याबाबत मी संजीवला सांगितल्यावर तो म्हणाला की माझा या गोष्टींवर विश्वास नाही. तुला माहीत आहे की माझा या काल्पनिक गोष्टींवर विश्वास नाही. त्याचे बोलणे ऐकून मी शांत झाले. मग असे काही घडले की एका रात्री आम्ही सर्व शांत झोपलो होतो, पण आमची येणारी सकाळ किती भयंकर असणार आहे हे आम्हाला माहिती नव्हते. मी संजीवच्या ऑफिसमध्ये जाण्यासाठी नाश्ता तयार करत होते. तेवढ्यात रियाच्या खोलीतून अचानक ओरडण्याचे आवाज येऊ लागले. तिला भूत दिसल्यासारखं वाटत होतं. संजीव आणि मी धावत तिच्या खोलीत गेलो तेव्हा ती समोर उभी होती आणि तिच्या डोक्यावरचे केस पूर्णपणे गायब होते, म्हणजे तिला टक्कल पडले होते. मी तिच्या जवळ गेले आणि म्हणाले, रिया, हे सर्व काय आहे? तर ती म्हणाली, आई, मी नुकतीच झोपेतून उठले आहे. माझ्या लक्षात आले की माझे केस माझ्या डोक्यावर नाही. रियाचे केस बेडवर पडलेले होते. तिचे लांब दाट केस बेडवर होते. एवढ्या क्रूरपणे हे सर्व कोणी केले हे समजू शकले नाही. मी रियाला म्हणाले, तू इतकी गाढ कशी झोपतेस की कोणी तुझे केस कापले आणि तुला कळालेही नाही? तर रिया रडायला लागली आणि म्हणाली, आई, मी तुला शपथ देते, मला माहीत नाही काय होत आहे. आणि मला मिठी मारली आणि म्हणाली, आई, कृपया मला वाचवा, मला वाचवा. संजीव आणि मी एकमेकांकडे बघत होतो. इतकेच नाही तर हळूहळू माझ्या खोलीतील कपाटातून माझे दागिनेही गायब होऊ लागले. आता संजीव पण माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवू लागला. तो मला सांगू लागला, ठीक आहे, तू म्हणशील तर आपण एकदा त्या बाबांकडे जाऊ. पण माझे मन हे मान्य करत नाही, कारण मला माहीत आहे की हे लोक फक्त खोटे बोलतात आणि लोकांच्या असहाय्यतेचा फायदा घेतात. मी संजीवला म्हणाले, मला कशाचीच चिंता नाही, माझी मुलगी फक्त बरी व्हावी अशीच माझी इच्छा आहे. संजीव पण म्हणू लागला, हो, मला पण वाटतं की आपली मुलगी आधीसारखी नॉर्मल झाली पाहिजे. आणि आम्ही आमच्या मुलीला घेऊन मोलकरीणकडून पत्ता घेऊन त्या बाबांकडे गेलो. जेव्हा आम्ही बाबांना संपूर्ण समस्या सांगितली आणि जेव्हा त्यांनी रियाला पाहिले तेव्हा ते म्हणू लागले की तुमच्या मुलीवर कोणत्या तरी वाईट नजरेचा प्रभाव आहे आणि बदला घेण्यासाठी कोणीतरी तिच्यावर काळी जादू केली आहे आणि ही जादू इतकी धोकादायक आहे की तिचा जीवही जाऊ शकतो. हे ऐकून मी आणि संजीव जवळजवळ वेडेच झालो. मी म्हणाले, बाबाजी, यावर काहीतरी उपाय असेल. मग ते म्हणाले, सर्व काही ठीक होईल, मी सर्व काही ठीक करेल. या कामासाठी थोडा अधिक खर्च येईल.
आम्ही म्हणालो, तुम्हाला पाहिजे ते करा, आम्ही तुम्हाला मागणी केलेली रक्कम देण्यास तयार आहोत. तो म्हणाला, ठीक आहे, थोडा वेळ लागेल, पण तुमची मुलगी पूर्वीसारखी बरी होईल. दुसऱ्याच दिवशी संजीव लाखो रुपये घेऊन त्या बाबांकडे पोहोचला. त्याने आम्हाला थोडे पाणी दिले आणि म्हणाले, हे पाणी तुमच्या मुलीला प्यायला द्या, सर्व काही ठीक होईल. त्याचे म्हणणे ऐकून संजीव आणि मला आनंद झाला की आमची मुलगी रिया पूर्णपणे बरी होईल. पण तसे नव्हते. घरी पोहोचताच पुन्हा तोच सगळा प्रकार घडला. माझी मुलगी घाबरली होती. ती इकडे तिकडे लपायला जागा शोधत राहिली. मग एके रात्री रिया माझ्याजवळ बसली आणि माझ्याशी हळूहळू बोलू लागली. ती म्हणाली, आई मला काय झाले आहे ते मला माहीत नाही, पण मला असे वाटते की आता मी जास्त दिवस जिवंत राहू शकणार नाही. आणि ती म्हणाली, मला सांग, माझ्याशिवाय तुमचे काय होईल? मग मी तिला म्हणाले, तुला काही झाले तर माझी मुलगी, मी आणि तुझे वडील जिवंत असतानाच मरणार आहोत. तर ती म्हणू लागली, आई या सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत, प्रत्येक माणूस इतरांशिवाय जगू शकतो. मी म्हणाले, हे कसल्या गोष्टी बोलते तू? तुझ्याशिवाय या जगात आम्ही काही नाही. तुला काही झालं तर माझं आणि संजीवचं जग उद्ध्वस्त होईल आणि तू कसल्या वेड्या गोष्टी बोलायला लागलीस रिया? हे सर्व ऐकून ती गप्प झाली. आता मला माझ्या मुलीची काळजी वाटू लागली. मी तिच्यावर लक्ष ठेवू लागले. रात्रीही मी उठून रियाच्या खोलीत फेऱ्या मारायची. एके रात्री मी रियाच्या रूमला भेटायला गेले तेव्हा रियाची रूम रिकामी होती आणि रात्रीचे 2 वाजले होते. हे पाहून मी थक्क झाले. ही गोष्ट खूप अस्वस्थ करणारी होती. इतक्या रात्री रिया कुठे जाईल? मी वेड्यासारखी पळत सुटले आणि रियाच्या खोलीतून बाहेर आले. पण खोलीतून बाहेर पडताच रियाने स्वतःला चादरने झाकून ठेवले होते आणि तिच्याकडे 2 मोठ्या बॅगा होत्या आणि ती गेट उघडून शांतपणे घराबाहेर जात होती. मग मी हळूच तिच्या मागे गेले आणि तिचा हात पकडला आणि म्हणाले की रिया, तू कुठे चालली आहेस? आधी तिने माझ्याकडे बघितले आणि मग मला पाहताच ती ढसाढसा रडायला लागली आणि म्हणाली, आई गप्प बस, मी इथून निघते हे कोणाला सांगू नकोस, मला जाऊ दे. मी म्हणाले, तू वेडी झाली आहेस का? कसल्या मूर्ख गोष्टी बोलते? चल माझ्याबरोबर घरात ये आणि मला सांग तुला कुठे जायचे आहे. पण तिने माझा हात फेकला आणि रागावलेल्या नजरेने माझ्याकडे पाहिले. ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, आई मला थांबवण्याची चूक करू नकोस. मी म्हणाले, काय बोलते? रात्रीच्या 2 वाजता तू कुठे जात आहेस? ती म्हणाली, मी तुला हे सर्व विचारण्याचा अधिकार देत नाही. आणि असे म्हणत ती बाहेर जाऊ लागली. मग मी पुन्हा तिचा हात पकडला आणि तिच्या चेहऱ्यावर थप्पड मारली आणि म्हणाले, आधी मला सांग तू कुठे चालली आहेस? तुला एवढीही लाज वाटते की नाही? मी तुझी आई आहे आणि तू माझ्याशी असे कसे बोलत आहेस? मग रिया माझ्याशी भांडू लागली आणि मला धक्का मारला. त्यामुळे मी जमिनीवर पडली आणि तिने मला ढकलले आणि स्वतः धावून जाण्याचा प्रयत्न करू लागली. मी पटकन ओरडून संजीवला आवाज देऊ लागले. माझी ओरड ऐकून संजीवही आला. मी त्याला सगळं सांगितलं. बाहेर गेल्यावर त्याला रिया घरातून निघून गेल्याचे दिसले. संजीव पटकन रियाच्या मागे धावला आणि जबरदस्तीने तिला घरी घेऊन आला. रिया घरी येताच मी पटकन घराचा दरवाजा लावला आणि आम्ही दोघांनी तिला खूप प्रेमाने विचारले, हे सर्व काय करते आहेस? ती म्हणू लागली, जर तुम्ही मला घराबाहेर जाऊ दिले नाही तर मी माझा जीव घेईल आणि तुम्हाला माझा मृतदेहही मिळणार नाही.
आम्ही म्हणालो, रिया कसल्या गोष्टी बोलते? तिचे बोलणे ऐकून माझे मन खूप दुखत होते. पण मग आम्ही रियाला पकडून तिच्या खोलीत बंद केले. संजीव आणि मी रियाच्या समोर बसलो आणि तिला काहीतरी सांग म्हणून सांगितले. आम्ही तुला तोच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत आहोत, कुठे जात होतीस? ती म्हणाली की तिला आमच्याशी बोलायचे नाही आणि म्हणाली, माझ्या खोलीतून निघून जा, मला तुम्हा दोघांशी बोलायचे नाही, मी मरेन, मला श्वास घेता येत नाही, तुम्हा दोघांनी मला घराबाहेर पडण्यापासून रोखले आहे. बघा, माझा चेहरा फिका पडला आहे, मला खूप अस्वस्थ वाटत आहे, मी मरेल. ती पुन्हा पुन्हा तेच सांगत होती. तेव्हा संजीवने जाऊन तिचा हात प्रेमाने धरला आणि म्हणाला, नाही माझ्या मुली, तुला काही होणार नाही, तू एकदम ठीक आहेस, तुझा चेहरा पण एकदम ठीक आहे, तुझे हातही चांगले आहेत, मला सांग तू कुठे जात होतीस? ती काहीच बोलली नाही आणि ओरडू लागली. तिने आरडाओरडा करत आम्हा दोघांना तिच्या खोलीतून बाहेर फेकले. संजीवने संपूर्ण रात्र रियाच्या खोलीबाहेर बसून काढली. तो जागीच राहिला आणि रडत होता. काय होत आहे ते समजू शकले नाही. सकाळी मी नाश्ता करून रियाच्या खोलीत गेले तेव्हा तिने माझ्या हातातून ट्रे काढून फेकून दिला आणि मला इथून निघून जाण्यास सांगितले. माझ्या मृत्यूला तूच जबाबदार आहेस. मी म्हणाले, तू मेली नाहीस, तू माझ्यासमोर परिपूर्ण उभी आहेस. रिया, तू कसल्या गोष्टी बोलायला लागलीस? काय झालंय तुला? ती विचित्र बोलू लागली. ती म्हणू लागली की मी जास्त काळ जगू शकणार नाही. असे म्हणत तिने आपला मोबाईल उचलला आणि एक नंबर डायल केला आणि म्हणाली की माझ्या आईने मला घराबाहेर पडू दिले नाही, पण काळजी करू नकोस, मी नक्कीच तुझ्यापर्यंत पोहोचेन. हे ऐकून मी थक्क झाली. मी आधी तिच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि रियाला खोलीत बंद केले. मी रियाचा मोबाईल सोबत आणला आणि संजीवला सांगू लागली, रिया कोणाशी तरी बोलत आहे, ती कोणाच्या तरी संपर्कात आहे. संजीवने माझ्या हातातून मोबाईल घेतला आणि आमची मुलगी ऑनलाईन कोणाशी तरी चॅटिंग करत असल्याचे पाहून आम्हा दोघांनाही धक्का बसला. माझी मुलगी खूप निरागस होती. ती कमी वयाची होती. तिच्या चांगल्या हेतूची तिला जाणीवही नव्हती. पण जो मुलगा तिच्याशी बोलत होता तो खूप हुशार दिसत होता. संजीवने तिचे सर्व मेसेज वाचले. त्यात लिहिले होते की त्याचे तिच्यावर खूप प्रेम आहे. त्याने मेसेजमध्ये आपल्या प्रेमाचे अनेक दावेही केले होते आणि मी तुला खूप आनंदी ठेवेल असेही सांगितले होते आणि तूही माझ्यावर प्रेम करायला लागली आहेस. पण माझ्या मुलीने वारंवार मेसेजमध्ये नकार दिला होता की माझे तुझ्यावर प्रेम नाही. पण तो मुलगा सांगत राहिला की मला माहीत आहे तू माझ्यावर प्रेम करायला लागली आहेस. या सर्व गोष्टी तो तिच्या मनात ठेवत होता. नंतर माझ्या मुलीनेही ते स्वीकारले होते. शेवटी माझ्या मुलीनेही होकार दिला होता की हो, ती त्याच्यावर प्रेम करू लागली आहे. त्यानंतर तो रियाला सांगू लागला की मला आज तुझ्या प्रेमाची परीक्षा घ्यायची आहे. तू माझ्यावर प्रेम करतेस तर तुझा हात कापून दाखव. आणि तिचा हात कापल्याचे फोटो तिच्या मोबाईलवरून त्याला पाठवले होते. पण रियाच्या हातातून रक्त वाहत असल्याचे पाहून मी तिला विचारले होते की काय झाले म्हणून तिने पाठ फिरवली होती, अगदी नकार दिला होता. म्हणजेच रियाने मुद्दाम तिच्या हातावर कट केला होता आणि तिच्या हातावर कट करून तिने तो फोटो त्या मुलाला पाठवला होता. तेव्हा तो मुलगा म्हणाला, जर तू माझ्यावर प्रेम करते तर तुझ्या सर्वात मौल्यवान वस्तू खराब कर आणि मला ते फोटो पाठव.
रियाने तिचे कपडे कापल्यानंतर त्याला फोटो पाठवले. तिने तिचे कपडे तर कापलेच, पण आमचे कपडेही कापून फोटो पाठवले. तिने तिचे सर्व मौल्यवान सामान तोडले होते, ते जाळले होते आणि त्या मुलाला फोटो देखील पाठवत होती. त्या मुलाच्या सांगण्यावरूनच तिने हे सर्व नुकसान केले होते आणि त्या तांत्रिक बाबाने काळी जादू सांगून आमच्याकडून खूप पैसे उकळले होते. रिया दिवसभर त्या मुलाशी बोलत राहायची आणि जेव्हा मी तिच्या रूममध्ये जाऊन बसायचे तेव्हा ती मला म्हणायची की मला झोप येत आहे, पण ती झोपत नव्हती. तर मी गेल्यावर त्या मुलाशी फोनवर बोलायची. तो मुलगा म्हणाला, आता तू माझ्यावर खूप प्रेम करायला लागली आहेस, जर तू माझ्याशिवाय जगलीस तर तू मरशील, म्हणून तुझ्या घरातून पळून ये आणि माझ्याबरोबर राहा. रिया त्या मुलाच्या जाळ्यात इतकी अडकली होती की तिला स्वतःच्या चांगल्या वाईटाचा विचारही करता आला नाही. तो मुलगा जे करायला सांगेल ते ती करत असे. आता आम्हाला सर्व काही समजले होते, काय झाले आणि ते का झाले. संजीव आणि मी आता हुशारीने ते सगळे चॅटिंग आणि रियाचा मोबाईल पोलिसांच्या हवाली केला. पोलिसांनी त्या मुलाला शोधून अटक केली. तो फक्त एक मुलगा नसून त्यांची एक संपूर्ण टोळी होती, जी मुलींना प्रेमात अडकवून घरातून पळून जाण्यास भाग पाडते आणि मुलगी घरातून पळून गेल्यावर त्यांना विकले जाते आणि त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय केला जातो. त्या मुलाला पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यामुळे त्यांच्या टोळीतील अनेक मुले पोलिसांनी पकडली. अशा प्रकारे एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश झाला. रियाची तब्येत खूप खराब होऊ लागली होती. त्या मुलाची आठवण करून ती सतत रडायची. आम्ही तिच्यावर मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार करून घेतले. काही महिन्यांच्या उपचारानंतर रियाच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. हळूहळू रिया बरी होऊ लागली आणि आता ती माझे आणि तिच्या वडिलांचे खूप आभार मानते, कारण आम्ही तिला मोठ्या दलदलीत पडण्यापासून रोखले होते. ती म्हणायची की तुम्ही दोघांनी मला वाचवले, माझे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले. माझी मुलगी आता पूर्णपणे बरी आहे आणि आता तिचे वय 22 वर्षे आहे. त्या घटनेमुळे तिचा अभ्यास खराब झाला, पण माझी मुलगी खूप सुंदर आहे. तिचे लग्न चांगल्या कुटुंबात होईल याची मला खात्री आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छिते की तुम्ही तुमच्या मुलांवर बारीक लक्ष ठेवा. आपली मुले निर्दोष आहेत असे समजू नका. आपली मुलं निर्दोष आहेत असं आपल्याला वाटतं हे खरं आहे, पण जगातली माणसंही निर्दोष आहेत असं नाही. हे जग खूप चपळ आहे. स्वतःच्या फायद्यासाठी कोणाच्याही जीवनावर चर्चा करण्यात वेळ घालवत नाही. म्हणूनच आपल्या मुलांना सुरक्षित ठेवा. आजकाल वातावरण खूप वाईट आहे. माझ्या मुलीसोबत जे घडले ते तुमच्या मुलांसोबत होऊ नये यासाठी तुम्ही तुमच्या मुलांची खूप चांगली काळजी घेतली पाहिजे असे मला वाटते. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अशा काही घटनांची माहिती असेल ज्या सांगून तुम्ही इतर पालकांना सतर्क करू शकाल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.